हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ झालेली आहे मस्तपैकी. आणि हे बघा अनामिका पण ना इकडे ओरसे तुम्हाला, हे बघा इथे बसवलंय तिला. आणि मस्तपैकी थोडंसं हे बघा ऊन पडलंय आज जरा, हे बघा छान आज आहे सुट्टी. आणि चहा पितोय आम्ही. सकाळ झालेली आहे, सकाळची गुड मॉर्निंग रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना. हे बघा बनवले डोसे आणि चहा. हा चेतनचा आहे, हा माझा आहे. हे बघा असा चहा पितो आम्ही. आणि चहा जास्त घेतला का, कारण खायचा आहे ना आम्हाला डोसा, म्हणून घेतला आहे. बघा तर या सर्वांनी डोसे आणि चहा प्यायला. असा चहा कोणाकोणाला आवडतो आणि नाही आवडतो ते पण सांगा कमेंटमध्ये. काय तुला आवडतो का चेतन? हा चहा तुम्ही किती वेळ कितीही वेळा प्या, कसंही प्या, काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही होत ह्या चहाने. नो ॲसिडिटी, नो काहीच, कसलाच त्रास नाही. पण दुधाचा चहा प्यायला काही आम्हाला त्रास होतो, हो की नाही?
हो.
आणि मंडळी आता हे बघा मी आता ह्या जरा भाज्या वगैरे आहेत ना सर्व आता जरा व्यवस्थित ठेवून घेते सर्व. आणि हे बघा घेवडा वगैरे सर्व जरा व्यवस्थित साफ वगैरे करते आणि ना छानपैकी ठेवून देते आता सर्व फ्रीजमध्ये. हे बघा असं सर्व इकडे अशा प्रकारे सगळं हे पसारा झाला आहे ना. हे बघा तो जरा काढते इथला सर्व. हे बघा अशा प्रकारे काहीच नाही पसारा तसा काही नाही आहे. हे फक्त वरती कुकर वगैरे ठेवलेत. आता हे आतमध्ये ठेवणार मी आणि हे पण आतमध्ये ठेवणार आहे. आता जरा काढलं होतं ना ते डोसे बनवण्यासाठी. हे बघा अशा प्रकारचं, हे बघा. आणि हे ठेवून घेते आतमध्ये जरा. हे बघा जरा मी लावले आता कुकर. हे बघा मस्तपैकी ती मिक्स केल्यात आणि त्याच्यामध्ये सर्व व्हेजिटेबल मिक्स केल्यात. एक आमटी करणार आहे मी आज मस्तपैकी. आम्हाला जायचं होतं तिकडे त्यांच्याकडे अंधेरीला, पण ते चेतनला अचानक कामाला जावं लागलं. मग त्यानंतर तो कामाला गेलाय, काय करणार शेवटी ना, कारण की सुट्ट्या पण बऱ्याच झाल्या आहेत. आणि मग त्यानंतर त्यांना काहीतरी मेल आला होता, मग सर्वच जाणार आहेत म्हणून मग चेतन सुद्धा गेलेला आहे मंडळी कामाला. अचानक थोडंसं मूड ऑफ झाला तर काय करणार, शेवटी काम आहे, जावंच लागतं ना, असं झालं त्याचं पण. तर सकाळी मी नाश्ता वगैरे काय के म्हणजे हेच केलं होतं, आपले डोसे वगैरे बनवले होते, चातून वगैरे खाल्ले. आणि चेतन म्हणाला जाऊ दे, मी दुपारी जर लवकर आलो तर ठीक आहे, म्हणजे जेवेन, नाही तर मी तिकडेच काहीतरी बाहेर खाईन असं म्हणाला मला, उशीर वगैरे झाला तर. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल, म्हटलं फोन कर मला, असं त्याला मी सांगितलंय. आणि माझी जरा सकाळची कामं आणि ठेवते मी जरा, आवरते सगळं असं. हे बघा जरा आता हे बघा चण्याची डाळ आहे ना जरा भिजत घालून ठेवली आहे, दोडक्यात वगैरे घालेन वगैरे म्हणून. हे बघा अशी अशा प्रकारे बघा म्हटलं जरा भिजू देत ती, जरा चणे वगैरे पण घालायचे आहेत भिजत. अशी सगळी कामं चालू आहेत. जरा ऊन पडलंय आज मंडळी, हे बघा <laughs> हे बघा थोडंसं ऊन पडलंय आज, जरा पडू द्यात, खूप दिवस झाले ना सूर्यकिरणच नाही. गॅस थोडा वाढवूया ना, म्हणजे शिट्ट्या होतील अशा प्रकारे. मस्तपैकी ऊन पडलंय आज खूप दिवसानंतर, छान वाटतंय बघा. हे बघा सूर्यकिरण तर पाहिजेच हो की नाही, खूप दिवसानंतर सूर्याने डोळा उघडला आहे. <laughs> हे बघा हे सगळं आता काय धुतायत वाटतं सर्व कपडे वगैरे, आता नवरात्र वगैरे येणार ना म्हणून त्यासाठी बघा.
हे बघा, ऊन जरा कामं पण आवरूया लवकर लवकर. आणि जरा मंडळी लाईव्ह वगैरे घेणार आहे मी, चालू करणार आहे लाईव्ह, तर प्लीज सर्वांनी लाईव्हला वगैरे या, तुम्ही जॉईन होत राहा. <laughs> गप्पा मारा आमच्यासोबत, कुठून बोलताय ते पण सांगा. माझे सर्व लॉंग व्हिडिओ वगैरे सर्वांनी बघा, कमेंट करा सर्वांनी नक्की. लॉंग व्हिडिओला जाऊन प्रतिसाद चांगला द्या मंडळी, आम्हाला सपोर्ट करा. अ, ममता अनामिका ब्लॉगला सुद्धा आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा. कोकणी डॉट चेतन अ, हे चॅनल पण आमचंच आहे, पण ते चेतनचं आहे <laughs> आणि हे माझं आणि अनामिकाचं आहे. हो बघा कसं मस्त शिजलंय की नाही सर्व. हे बघा मिक्स केले त्याच्यामध्ये सर्व, दाखवते मी तुम्हाला. हां हे बघा, हे बघा ह्याच्यामध्ये तीन डाळी मिक्स केल्या आहेत मस्तपैकी, गाजर, सिमला मिरची, घेवडा, हे बघा बटाटा, सगळं असं मिक्स केलं ह्याच्यामध्ये. हे बघा आणि मस्त शिट्ट्या काढून घेतल्यात. आणि आता ह्याला फोडणीला देणार आहे मी, दाखवते तुम्हाला मस्तपैकी. थोडंसं एक कोकम ह्याच्यामध्ये घालायचं, एक किंवा दोन, आणि मस्त लसूणवर फोडणी देणार आहे आता. आणि मस्त राईस बनवणार आहे. तर अशा प्रकारे एकच आमटी बनवली आहे आज मी, हे बघा. आणि थोडंसं वाटप घालणार, छान लागते खूप. इथे बघा फोडणी देऊन झाले माझे. हे बघा जरा मस्तपैकी कड येऊ दे आता मस्त आमटीला. हे बघा छानपैकी थोडासा राईस लावते माझ्यापुरता. चेतनचा फोन आला होता, तो नाही येणार आहे म्हणून, कारण उशीर होणार आहे त्यामुळे. हे बघा जरा एकच काय केलंय, सांबार केलंय मी, असंच म्हणा तुम्ही आता, सांबारच म्हणा. जरा मस्तपैकी उकळी येऊ द्यायला, सगळं घातलंय त्याच्यामध्ये. आणि हे सर्व ठेवून देते आतमध्ये. बघा डब्बा वगैरे जरा घासला होता मस्तपैकी. हे बघा तेलाचा डब्बा आहे ना, सारखा घासावा लागतो, नाहीतर तो खराब होत राहतो सारखं, ऑइल ऑइल होतं ना त्याच्यामुळे. हे बघा घासलाय जरा मस्तपैकी. हे बघा. आणि आता मी बघा तुम्हाला दाखवते, शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा मस्त अशा. आणि हे बघा, हो बघा मंडळी फायनली कड आलेला आहे. मस्त वाटप वगैरे घालून पण झालंय. जरा राईस पण लावला इकडे थोडासा एक वाटीचा. हे बघा दिसते छान असं. हे बघा शिजलंय मस्तपैकी. हे बघा राईस आणि हे खाणार आहे मी आता एकच. हे बघा थोडा गॅस कमी करूया आपण. ते बघा हो हो. आणि इकडे बघा जरा मशीन लावली कपड्यांची. हे बघा अकरा मिनटं बाकी आहेत अजून, दाखवते ना अकरा मिनटं. हे बघा फास्टमध्ये पळायला लागले आता, फास्टमध्ये दन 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 करून. <laughs> हे बघा इथे बघा आमचं काय चालू आहे, आम्ही बघतोय हे कसं लावायचं आहे बरोबर, म्हणजे डिझाईन वाईज. हे बघा असं हां वॉलला ते चालू आहे आमचं. आणि आता संध्याकाळची वेळ आहे. हे बघा चेतन पण आता आलाय. चेतन तुला कसा वाटला आजचा दिवस सुट्टी असून पण?
कसं वाटणार बोरिंग.
बोरिंग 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 वाटलं. बघा दिसते का तिथे तुम्हाला? दिसत असेल ना मे बी.
हो काय.
अनामिका ये ये, अनामिका ये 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 अनामिका हाय. ते बघा असे दिसते दिसते छान दिसते मस्त. हे बघा उतरली आहे ती. हे बघा तिला तिथे वरती बसवलं होतं ना, उतरली खाली आणि आता तिला इकडे यायचं आहे. बघा ऐकते का ती? हे बघा बिलकुल ऐकत नाही ती. ते तर तर संध्याकाळ झालेली आहे मंडळी आणि हे बघा घड्यात आता संध्याकाळ म्हणजे आता रात्र होते, आठ वाजून गेले आहेत, आठ सव्वा आठ झालेत. मस्तपैकी लाई वगैरे घेतली आता जरा आणि जरा आता मी बाहेर निघालोय थोडा वेळ, जरा बाहेर जाऊन येतो. आता जस्ट लाई वगैरे संपली आणि जरा आम्ही बाहेर जरा फेरी मारून येतोय, आम्ही फिरायला जातोय थोडंसं स्टेशन वगैरे त्या साईडला, हो की नाही चेतन? तर चेतन पण इकडे हे बघा असा बसलेला आहे आणि आमची आणि आमची असलेली आहे. हे बघा आमचं अनुबा इकडे बसलाय आणि कोकणी चेतन इकडे बसलेले आहेत. हे बघा हम्म, काहीतरी करतायत मोबाईलमध्ये. तर मी जरा बॅग वगैरे घेऊन येते, चला जरा जाऊन येऊ मस्तपैकी, जरा बाहेर फिरून येतो जरा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
चला मस्तपैकी जरा बाहेर वगैरे गेलो, संध्याकाळची वेळ होती छानपैकी, पण बाहेर पडलो आम्ही आणि तेवढ्यात जो पाऊस आला काय विचारूच नका, मुसळधार भिजलो आम्ही अक्षरशः दोघंसुद्धा. हे बघा पाऊस तर चालूच होता सतत. भरपूर फिरलो जरा स्टेशनला वगैरे, थोडंसं काय घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं वगैरे आणि नंतर मग जरा थांबलो. तर मग मी म्हटलं चेतनला चल फालुदा खाऊया म्हणून, खूप दिवस झाले खाल्ला नव्हता ना. पाऊस तर भयंकर पडत होता आणि थंड थंड म्हणजे असं, तरी पण म्हटलं चला खाऊया आता थोडं, कारण की जास्त पाऊस होता, छत्री एकच होती ना त्यामुळे, आणि पूर्णच भिजायला झालं होतं. तर थोडा वेळ आम्ही थांबलो होतो, म्हटलं एक तिथे गाडी.
आम्ही बाहेर जाऊन फिरून आलोय आणि मस्तपैकी ह्या बघा मी तीन भाकऱ्या भाजल्या आहेत. ह्या बघा अशा मोठ्या मोठ्या भाजल्यात भाकऱ्या, ह्या बघा अशा मोठ्या मोठ्या भाजल्यात भाकऱ्या. एक हे बघा ही एक, त्यानंतर ही आहे दुसरी, हे बघा ही आहे दुसरी, हे बघा कशा मोठ्या भाजल्यात भाकऱ्या, हे बघा ही आहे दुसरी भाकरी, हे बघा अशा प्रकारे भाकऱ्या भाजल्यात. ही अशा प्रकारे तीन भाकऱ्या भाजलेल्या आहेत मी. एक दोन, एक भाकरी खाली की बस होणार आहे मला तरी बाबा. चेतनला खाऊ दे, किती खाणार तेवढी. गरम आहेत, हात भाजला, हात पोळला माझा पोळला. आणि ते बघा त्याच्यामध्ये मस्तपैकी एकच सांबार बनवलंय ना, ते आता घट्ट झालं एकदम भाजीसारखं, मग आता ते खाणार. आणि अनामिकाला हे बघा भाकरी भाजली ना, ते पीठ दिलं होतं अनामिकाला खायला. हे बघा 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 आली बघा, देते का बघा हात लावायला. पिट्टू खूप आवडीने खाते. बघा बघा बघा, हा हो हो तुझं तुझं आहे, बघितलं घेऊन ठेवलं तिला, नेऊन ठेवलं बघा. खा सोनू खा खा, तुझंच आहे तुझंच आहे, खा खा.